तुम्हाला आठवतंय का की लहानपणी आपण झोपलेलं असायचो आणि आपल्या गल्लीतून किंवा अपार्टमेंटमधून जागते रहो असा एक आवाज यायचा. बरोबर ओळखलं, तो आवाज असायचा गुरख्याचा, जो नेपाळचा असायचा. हल्ली त्यांची संख्या नगण्य झाली, ते आपली रक्षा करण्यासाठी रात्रभर जागे राहायचे. आता हा सगळा विषय सांगण्याचं कारण म्हणजे सध्या नेपाळ चर्चेत आहे, नेपाळमध्ये दंगल सुरू आहे किंवा सरकार बदललंय, नवीन सरकार येण्याची तयारी सुरू आहे त्याच्या निमित्तानं. पण तुम्हाला माहिती आहे का की नेपाळमध्ये याच वर्षी सुरुवातीला एक आंदोलन झालं. आंदोलन कशासाठी झालं तर नेपाळला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करावं आणि राजेशाही परत आणावी यासाठी. हो, बरोबर ऐकलं, हे तेच नेपाळ आहे जे दंगेमुळे चर्चेत आलंय, ते कधी काळी एक हिंदू राष्ट्र होतं. मग आता असं काय झालंय की पुन्हा एकदा नेपाळला हिंदू राष्ट्रासाठी झगडावं लागतंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून एक की नेपाळला जाण्यासाठी भारतातील रहिवाशांना पासपोर्ट लागत नाही. त्याचं कारण काय? नेपाळची संस्कृती कशी आहे, तिथली लोकसंख्या कशी आहे, शांततेचं असणारं हा जो देश आहे तो दंगलीमध्ये कसा अडकला, याची कारणं काय आहेत? चला याबद्दलच या सगळ्याबद्दल बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर नेपाळबद्दल सांगायचं म्हणलं तर तसे खूप वेगवेगळे विषय होते, पण चिंता करू नका, असे अनेक वेगवेगळे विषय तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूयात. खरं तर नेपाळ हा फार छोटासा देश आहे बरं का. आता लोकसंख्या किती तर जेमतेम सुमारे 3 कोटीच्या आसपास. म्हणजे विचार करा, मी संपूर्ण महाराष्ट्र म्हणत नाही बरं का, फक्त मुंबई आणि पुणे या दोन शहरांची लोकसंख्या एकत्र केली तर एवढी लोकसंख्या होते तेवढी नेपाळ या एका देशाचे. 1,74,180 किलोमीटरच्या आकाराचा हा देश. इथे 123 भाषा बोलल्या जातात आणि वेगवेगळ्या 80 विविध जनजाती राहतात. नेपाळचा ध्वज हा देखील एक चर्चेचा विषय कायम राहिलाय, कारण हा ध्वज जगातील एकमेव अनोखा ध्वज आहे जो 2 त्रिकोणी पताका असलेला आहे, ज्यात चंद्राची प्रतिका आणि हिंदू व बौद्ध धर्माचं प्रतीक सूर्याची प्रतिमा यावर आहे. खरं तर नेपाळ हा मुळात शांतिप्रिय लोकांचा देश, कारण भगवान गौतम बुद्धांचे जन्मस्थळ नेपाळमधीलच. एवढासा हा लहान देश, पण याचा इतिहास मात्र मोठा आहे. आता प्रश्न असा की नेपाळमध्ये जायला भारतातील लोकांना पासपोर्ट का लागत नाही? सांगते. 1950 मध्ये भारत आणि नेपाळ यांच्यात India Nepal treaty of peace and friendship या नावाचा करार झाला. याशिवाय भारत आणि नेपाळचं नातं हजारो वर्षापासूनच आहे. समान संस्कृती, समान परंपरा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक नातं. रामायणातलं जनकपूर, महादेवांचं पशुपतीनाथ मंदिर आणि बुद्धांचं लुंबिनी या सर्व ठिकाणामुळं भारत नेपाळ हे नातं अधिक घट्ट झालं. तुम्ही म्हणाल हिंदू राष्ट्र म्हणजे काय? खरं तर नेपाळ हे जगातील एकमेव असं राष्ट्र होतं जे काही वर्षापूर्वीपर्यंत हिंदू राष्ट्र म्हणून ओळखलं जायचं. नेपाळची खासियत म्हणजे या देशावर कधीही बाहेरून कुणी राज्य केलं नाही, कुणाचं वर्चस्व आलं नाही आणि म्हणूनच इथे स्वातंत्र्य दिन सुद्धा साजरा केला जात नाही. खरं तर नेपाळ हा कधी काळी भारताचा भाग होता, त्यामुळे नेपाळ आणि भारताची सांस्कृतिक मुळं एकच होती. नेपाळमध्ये बुद्ध धर्म आणि हिंदू धर्म यांचं एकमेकांशी घट्ट सांस्कृतिक धागा आहे. एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथले जे राजे होते ते स्वतः कट्टर हिंदू होते असं सांगण्यात येतं. राजघराणं परंपरेनं भगवान पशुपतीनाथांचं भक्त होतं, म्हणूनच 2008 पर्यंत नेपाळला जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून मान्यता होती, कारण 2008 पर्यंत तिथं लोकशाही स्थापन झालेली नव्हती, तिथं राजशाही होती आणि 2008ला लोकशाही स्थापन झाली आणि 2015 मध्ये नवीन संविधान नेपाळनं स्वीकारलं आणि नेपाळला धर्मनिरपेक्ष देश म्हणून घोषित करण्यात आलं. आणि आता इथंच महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे. 2011 मध्ये झालेली जनगणना ही नेपाळमध्ये जेव्हा अजूनही राजशाही होती तेव्हा केली गेली, म्हणजे धर्मनिरपेक्षता आलेली नव्हती अशा स्थितीत झाली. आणि त्यानंतर झाली ती जनगणना होती 2021ची, जी जनगणना धर्मनिरपेक्ष राज्य म्हणून जाहीर झाल्यानंतरची पहिली जनगणना होती, हे लक्षात ठेवा. त्यामुळे 2011ची लोकसंख्या, तेथील जो धर्मांचा पट होता, टक्के होती ती, आणि आत्ताची म्हणजे 2021 मध्ये झालेली जनगणना, लोकसंख्या, धर्मामध्ये वाढलेली टक्केवारी याबद्दल आता आपण बोलूयात. 2021 मध्ये एकूण लोकसंख्या होती 2 कोटी 97 लाख, त्यापैकी 2 कोटी 36 लाख म्हणजे 81% लोक हिंदू धर्माचे अनुयायी होते आणि 2011च्या तुलनेत ही टक्केवारी कमी झाली आहे. या टेबलमध्ये तुम्ही बघू शकता. दुसऱ्या क्रमांकावर बौद्ध आहेत, जवळपास 8.2% म्हणजे 23,94,000, पण यात ही जवळपास 0.8% घट झाली आहे. मुस्लिम समाजाची लोकसंख्या मात्र यामध्ये वाढलेली पाहायला मिळते. 2011 मध्ये 4.4% असलेली संख्या 2021 मध्ये 5.09% गेली आहे, म्हणजे जवळपास 15 लाख मुस्लिमांची वाढ झाली आहे. त्यापैकी 95% लोक भारताच्या सीमेलगतच्या तराई भागात राहतात. किरात धर्मालाही थोडी वाढ झाली आहे 0.17% आणि ख्रिश्चन समाजात ही वाढ झाली आहे जवळपास 0.36%. म्हणजे यातून एक गोष्ट स्पष्ट होते की हिंदू आणि बौद्ध या दोन बहुसंख्य समुदायाच्या टक्केवाऱ्या घटल्यात, तर मुस्लिम आणि ख्रिश्चन लोकसंख्या वाढली आहे. यामुळे इथले नागरिक, इथले लोक म्हणतात की धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली कम्युनिस्ट विचारसरणीला बळ दिलं गेलं. याच आडून रोहिंग्यांची घुसखोरी वाढली. पाकिस्तान व ISIनेही नेपाळमध्ये आपलं जाळं घट्ट केलं.
खरं तर राजेशाही संपल्यानंतर देश आर्थिकदृष्ट्या डळमळीत झाला, रोजगार कमी झाले, तरुणांचं मोठ्या प्रमाणावर पलायन वाढलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना जाणवतंय की धर्मनिरपेक्षतेनं आपला फायदा झाला नाही तर उलट नेपाळचं अस्तित्व धोक्यात आलं आणि म्हणूनच लोक रस्त्यावर उतरले, जोरदार मागणी करू लागले नेपाळ पुन्हा हिंदू राष्ट्र व्हावं यासाठी. यासाठी 2025च्या मार्च एप्रिल महिन्यात राजेशाही व्यवस्था आणण्यासाठी आंदोलन झालं. फक्त 2025 मध्ये झालं का? तर नाही, अशी आंदोलनं 2023, 2015 या काळात सुद्धा झालीत. कारण काय? तर तेच राजेशाही आणावी आणि पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र घोषित करावं यासाठी. मात्र सरकार पुढं जनता कमी पडली. म्हणजे बघा, कोणतंही आंदोलन जे असतं ते अचानकपणे इतकं उग्र रूप धारण करत नाही, त्याची काही कारणं देखील होती. म्हणजे 2008ला संपुष्टात राजेशाही आली, त्यानंतर स्वतंत्र गणराज्य म्हणून या देशाला घोषित करण्यात आलं. मात्र इतक्या वर्षांनंतरही पुन्हा एकदा लोकांना राजेशाही हवी आहे याचं कारण होतं ते म्हणजे नेपाळमध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, अराजकता, सरकारला जे काम करायला पाहिजे होतं ते सरकारनं केलं नव्हतं आणि म्हणूनच नेपाळमधील नागरिकांच्या मनात कुठंतरी सरकारबद्दल निराशा होती. त्यांचा हा राग उफाळून येत होता, उफाळून आला आणि यामध्ये हे जे आंदोलन आहे तो याचाच एक भाग होता असं म्हणलं तरी काय हरकत नाही. म्हणूनच हे जे आंदोलन झालं त्या आंदोलनामागे भ्रष्टाचार, नेपो किड्स अशी कारणं देखील होती. मग खरं तर आता नेपाळमध्ये सत्ता बदल झाल्यानंतर लोकांना जे हवंय ते मिळणार आहे का? भ्रष्टाचार कमी होणार आहे का? किंवा सरकार आल्यानंतर हिंदू राष्ट्र म्हणून नेपाळ पुन्हा एकदा पाहिलं जाईल का? पंतप्रधान कोण बनेल? हे सगळं येणारी वेळच सांगणार आहे.